विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आजचा वर्धापन दिन हा खूप महत्त्वाचा मानला जातो आहे. आपल्यासोबत सचिव Varun Sardesai आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, आज 58वा वर्धापन दिन साजरा केला जातो आहे, काय भावना आहे? कारण का पक्ष एक आहे मात्र दोन दोन वर्धापन दिन साजरे केले जात आहेत.
नाही, दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे षण्मुखानंद सभागृह येथे शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray साहेब आणि इतर शिवसेनेचे नेते हे महत्त्वाचं मार्गदर्शन सगळ्या शिवसैनिकांना करणार आहेत. आणि 2024 हे वर्षात निवडणुकांचं आहे. लोकसभेची निवडणूक झालेली आहे, 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा कदाचित या वर्षी होऊ शकतात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन हे त्यांचं राहील. आणि महाविकास आघाडीचा चांगला परफॉर्मन्स महाराष्ट्रातला पाहता येत्या 3 महिन्यामध्ये कशा प्रकारची रणनीती असेल, कशा प्रकारे कामं करायचे, त्या सगळ्या संदर्भात ते सांगतील आणि त्याचं तंतोतंत पालन हे सगळे पदाधिकारी शिवसैनिक करतील.